शुभ सायंकाळ. तर मैत्रिणी, आज आपल्या घरी येणार आहे दिंडी. तर श्री क्षेत्र झोळे ते आपली देवाची देहू तुकाराम महाराजांचं तुकाराम बीज आहे, तिथे यात्रा आहे. तर त्या निमित्ताने आता चालले, ही आपल्या घरी येत आहे दिंडी. तर दिंडीसाठी इथं मैत्रिणीनं ताट वगैरे करून ठेवले. आवाज येतो हिचे. आता थोड्याच वेळात आपल्या घराकडं दिंडी येत आहे. तर इकडे आमची सगळी तयारी पण झालेली आहे. वनिता हातात फुलं घेतलेले आहे, कारण दिंडीचे स्वागत करण्यासाठी, पाय धुण्यासाठी इथे पीठ, बादलीमध्ये पाणी, सगळं सजावट झालेली आहे. प्रियांका ताट घेऊन ये तिथून. आण प्रियांका ताट. हा.
पूजा झाल्या.
हम्म.
समाधान तुमचे देखिले चरण. आता उठावे जे मना येते नाही नारायण. आ सुरवाडी कापणे येते सापडणे केने. आ तुका म्हणे भोगलेला.
ववाळ ववाळ ना, मग मी येते.
आता उठावे जे मना येते नाही नारायण.
सुनीच्या पा कुठे आहेत?
आ करुणी आरती चक्रपाणी ओवाळती. आज पुरले नवस धनी काळा दिवस. पहा पहा ओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा. आज पुरले नवस धनी काळा दिवस. हरी तुकावा हे टाळी उभा सन्निध जवळी. आज पुरले नवस धनी.
अशी आरती झाली आणि आरती झाल्यानंतर आता वनिताचं चाललेलं आहे चहा गाळून द्यायचं काम सगळ्यांना.
माझा काय वारी आला. बोटा गावातील सर्व नागरिक करतात, सर्व पुरुष, भाविक मंडळी, माता माऊल्या सर्वच दिंडीचं स्वागत करतात. महाराजांनी म्हणल्याप्रमाणे येती वारकरी वाट पाहतो तोवरी, घालून या दंडवतन कुशेन निरोपाची माळ. पत्र हाती दिले तया येथे पाठविले, तुका म्हणे येते जाईन सामोरा पुढती. आणि म्हणून आपल्या दिंडीला सामोरही येतात आणि परत वाटे लावण्याकरता पुढे जातात. अशा पद्धती
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. <laughs> तर दिवाळी दसऱ्यासारखं वातावरण झालेलं आहे. तर आपल्या घरी साधू संत आले ते आपले कल्याण महाराज. आपली दिंडी सांगा कुठून आली, कुठे चालली?
श्री क्षेत्र झोळे खांडगाव ते देहू.
देहू, देवाची देहू. तर इथे चाललेले आहे.
हो भाई,
आता छान असं आपल्या कल्याण महाराजांचं प्रवचन होणार आहे. तर प्रवचन रूपी सेवा इथे संपन्न होणार आहे. भाकर भाकर नैवेद्य भरते.
जगद्गुरु तुकोबारायांच्या निर्याण प्रसंगातील अभंगाचं आपल्याला या रस्त्यांना चिंतन करायचं. आपण दररोज दुपारच्या जेवणाच्या पूर्वी प्रवचन करत असतो, संध्याकाळी कीर्तन करतो, पण आपण थोडे वारकरी या वेळेला चाललो असताना संध्याकाळची फक्त प्रवचन सेवा आणि अभंगाच्या आधाराने आपण करत आहोत. काल आपण प्रस्तावना करत असताना जगद्गुरु तुकोबारायांना भगवान परमात्मा वैकुंठाला नेण्याकरता येणार आणि म्हणून तुकोबारायांना सुद्धा पर परमात्म्याकडे जाण्याची ओढ लागली आणि म्हणून महाराजांनी भगवंताच्या सानिध्यात असणारे सनकादिक त्यांच्याकडे विनंती केली.
छान असा नैवेद्य देवाला ठेव.
वारकरी संप्रदायामध्ये तुकोबारायांनी निरोप म्हणजे पत्र एका एकाकडे पाठवलं, निरोप पाठवला. म्हणून त्या ठिकाणी पहिल्या मालिकेमध्ये म्हटलेले, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार, माझी भाकावी करुणा विनवा वैकुंठीचा राणा, तुका म्हणे मज.
जो काही स्वयंपाक आपण केलेला आहे तो आपल्या बाप्पाला नैवेद्य. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
एक महिला मंडळी आहे का तुम्ही सर्व स्वयंपाकाला इकडून या.
हा
बरोबर ते म्हणले.
देव तुकाराम नाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
बसा.